महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गॅस सिलेंडरची किंमत शंभर ते तीनशे रुपयाने कमी होणार. ही किंमत कमी झाली तर गरीब कुटुंबांना मिळणार मोठा दिलासा. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. घरगुती गॅस सिलेंडर इतक्या रुपयांनी स्वस्त, पहा नवीन किंमत. केंद्रात एन डी ए सरकार पुन्हा स्थापन झाल्यामुळे महागाईपासून जनतेला दिलासा मिळावा यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील अशी शक्यता आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार सर्व ग्राहकांना गॅस सिलेंडरवर सबसिडी देण्याची योजना तयार करत आहे. आधी फक्त उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरवर सबसिडी दिली जात होती. या योजनेत महिलांना तीनशे रुपयाची सबसिडी मिळत होती, ज्यामुळे त्यांना नऊशे तीन रुपयाचा गॅस सिलेंडर फक्त सहाशे तीन रुपये भरावे लागत होते. आता सरकार ही सबसिडी सर्व ग्राहकांना देण्याचा विचार करत आहे. महागाईच्या काळात सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकार लवकर एल पी जी गॅस सिलेंडरवर सबसिडी देणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ही सबसिडी केवळ उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना नव्हे तर सर्व गॅस ग्राहकांना दिली जाणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना महागाईपासून दिलासा मिळेल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सरकारकडून आणखी काही मोठे निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. यात गॅस सिलेंडरची किंमत तीनशे ते शंभर रुपयाने कमी होऊ शकते. ही किंमत कमी झाली तर गरीब कुटुंबांना दिलासा मिळेल. गॅस सिलेंडरवर सबसिडी. गॅस सिलेंडरवर सबसिडी देणे ही महागाईवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारची उपाययोजनेचा एक भाग आहे. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना दिलासा मिळेल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. गॅस सिलेंडरच्या किमतीत घट. गॅस सिलेंडरची किंमत कमी झाल्यास सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. त्यांच्या रोजच्या खर्चात कपात होईल आणि त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा होईल. सरकारने घेतलेले हे पाऊल महत्त्वाचे ठरेल. एन डी ए सरकार पुन्हा सत्तेत स्थापन आल्यामुळे महागाईपासून दिलासा मिळावा यासाठी सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय अपेक्षित आहे. यात सर्वसामान्य गॅस ग्राह ग्राहकांना सबसिडी देण्याचा विचार आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. उज्ज्वला योजनेच्या महिला लाभार्थ्यांना वर्षभरात तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा प्रस्तावही महत्त्वाचा आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.